देशाला जे नेतृत्व मिळालं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं, त्याची जाणीव वाघोलीवाशांना झाली की एक खमकर नेता कसा असतो. ते 500 वर्षापूर्वीचं मंदिर आज पुन्हा नव्यानं उभं राहिलं.
कुठल्याही प्रकारचा त्रास नागरिकांना होऊन देत नाही, त्यांना सगळ्या सुविधा देण्याचा आटोनात प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही आता पाहत आहात की वातावरण आतमध्ये कशा पद्धतीने आनंददायी आहेत.
आम्ही फक्त निमित्त आहे. रामभाऊ असतील, संदीप बाबा असतील, आम्ही फक्त निमित्त आहे. खरं तर लोकांची अपेक्षा होती की आमचं दर्शन घडावं आणि तो योग आमच्या हाताने झाला, यातच आम्हाला समाधान आहे.
थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत असतो, म्हणून आम्ही या यात्रा करतो. आणि यात्रा करता करता आम्ही सर्व माता भगिनींना जी सेवा करतो त्या सेवेचं पुण्य आम्हाला मिळत असतं.
आपण सध्या आहोत प्रभू श्री रामचंद्राची जन्मभूमी असलेल्या अयोध्या धाम येथे. सध्या पुण्यातून बरेचसे नागरिक भाविक जे आहेत ते पुण्याच्या खराडी, वाघोली, हडपसर जो भाग आहे तिथून आलेले आहेत. बहुतांश जवळपास पहिल्या टप्प्यात एक ट्रेन पुण्यातून इथं आली होती आणि आता सध्या ही दुसरी ट्रेन जी आहे ती पुण्यात आलेली आहे. जवळपास एक 5 ते 6 हजारांपर्यंत भाविकांना जे आहे ते अयोध्या आणि काशीचं दर्शन घडवून ज्यांनी आणलं ते आपल्यासोबत तिन्ही नेते आहेत, तिन्ही नायक या यात्रेमागचे आपल्यासोबत आहेत. Ramdasbhau Dabhade आहेत जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्या संदीप बाबा आहेत जे माजी वाघोलीचे माजी उपसरपंच आहेत. आपण या सर्वांशी बोलूयात. काय संकल्प होता, कसं वाटतंय आज एवढ्या भाविकांना दर्शन घडवून आणलं?
खरं पाहायला गेलं तर आज सुरुवातीला आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वाघोली वासियांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. खरं पाहायला गेलं तर काशी अयोध्या ह्या यात्रेचे नियोजन माझे सहकारी वाघोलीगावचे माजी उपसरपंच संदीप बाबा सातव, माजी उपसरपंच महेंद्र भाडळे आणि मी, आम्ही तिघांनी एकत्र येऊन वाघोली संपूर्ण वाघोलीच्या नागरिकांना, माता भगिनींना, वयोवृद्ध लोकांना, तरुण सहकाऱ्यांना काशी अयोध्येचं दर्शन यात्रा करायचं याचं नियोजन केलं. पहिल्या टप्प्यामध्ये 7 तारखेला एक ट्रेन आली, आज 14 तारखेला दुसरी ट्रेन आली. 7 तारखेला 2500 लोक होती, आजच्या ट्रेनमध्ये 3000 लोक आहे. खरं पाहायला तर महिलांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. आज खरं पाहायला गेलं तर ग्रामीण भागातील माता भगिनींना आणि आमच्या तरुण सहकारी असतील, वडीलधारी मंडळी असतील, या सर्वांना एक तीर्थक्षेत्राची यात्रा घडावी आणि ग्रामीण भागातील महिलांना एवढ्या लांबचा प्रवासामध्ये एकट्याला जाता येत नाही. अशा वेळेला संदीप बाबा असन, मी असन, महेंद्र असन, आम्ही तिघांनी मिळून या ठिकाणी या यात्रेचं नियोजन केलं. आणि त्या नियोजन करत असताना आज आम्ही ज्यावेळेस काशी विश्वनाथाचं काल दर्शन घेतलं त्यावेळेस आमच्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर जे समाधान वाटलं तीच आमची यात्रा सफल झाली, आम्हाला आशीर्वाद मिळाल्यासारखं झालं. आज अयोध्येमध्ये ज्यावेळेस आमच्या सगळ्या वास्तूच्या वाघोलीवासी या लोकांनी ज्यावेळेस प्रभू रामाचं दर्शन घेतलं, भव्य दिव्य असं मंदिराची उभारणी पाहिली, त्यावेळेस खऱ्या अर्थानं देशाला जे नेतृत्व मिळालं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं, त्याची जाणीव वाघोलीवाशांना झाली की एक खमकर नेता कसा असतो. ते 500 वर्षापूर्वीचं मंदिर आज पुन्हा नव्यानं उभं राहिलं. ते मंदिर पाहिल्यानंतर, प्रभू रामाचं दर्शन घेतल्यानंतर सर्व वाघोलीवाशांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. आज आम्ही सर्वांच्या आयोजकांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आज आम्हाला समाधान आहे की आम्ही दर 5 वर्षांनी, मागच्या वेळेस आम्ही कन्याकुमारी रामेश्वराचं दर्शन घडवून दिलं, यावेळेस काशी अयोध्येचं दर्शन घडवून देतोय. एक आम्हाला गोरगरीब मायबाप जनतेला या तीर्थक्षेत्राला जाता येत नाही त्या ठिकाणी घेऊन जायचं, त्यांची ते अतिशय चांगल्या पद्धतीने व्यवस्था करायची आणि त्यांच्या मनावर समाधान वाटलं तर त्यांचा आशीर्वाद, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळत असतो. म्हणून आम्ही या यात्रा करतो आणि यात्रा करता करता आम्ही सर्व माता भगिनींना जी सेवा करतो त्या सेवेचं पुण्य आम्हाला मिळत असतं आणि त्या पुण्यातूनच आमची राजकीय घडामोड घडत असती, अशी एक आशा व्यक्त करतो. आणि या सर्व यात्रेकरूंना मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या आम्ही तिघांनी जी ट्रिप आयोजित केली त्याला सर्वांनी भरभरून असा प्रतिसाद दिला. पुढच्या ट्रिपा बी आमच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये आहे, त्या ठिकाणी बी अशाच पद्धतीचा प्रतिसाद मिळालेला आहे. आज आम्हाला खरं रेल्वे खात्याकडून गाड्या मागं पुढं होत्यात, नाही तर पुढच्या महिन्यात आमच्या परत 2 ट्रेन या ठिकाणी येणार आहे. परंतु
तुमच्या या उपक्रमाबद्दल नक्कीच तुमचं कौतुकच केलं पाहिजे, पण हे सगळं करणं सोपं नव्हतं. आव्हानं काय होते नेमके तुमच्या समोर या पूर्ण प्रवास?
खरं पाहायला गेलं तर आव्हान सुरुवातीला रेल्वे मिळवणं हेच मोठं आव्हान असतं. त्यानंतर नागरिकांना एक आपल्यावर विश्वास पाहिजे. एखादी माता भगिनी संपूर्ण कुटुंब सोडून एकटी तीर्थयात्रेला निघती त्यावेळेस तिच्यावर तिचं आपल्यावर विश्वास पाहिजे. आणि ह्या आमच्या वाघोलीच्या सर्व माता भगिन्यांच्या वडीलधारी मंडळीचा मी असन, संदीप बाबा असन, महेंद्र असन, आमच्या एवढा विश्वास आहे की आम्ही कुठली जाहिरात न करता आमच्याकडे जवळ 5,000 लोकांच्या पुढच्या लोकांनी यात्रेचं दर्शन घेतलं. अजूनही आमच्याकडे 3,000 लोकांचं पेंडिंग आहे. पुढच्या महिन्यामध्ये त्याही 3,000 लोकांना दर्शन करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे.
आपल्यासोबत संदीप बाबा, महेंद्र आबाद बोलू. काय नेमकं सुरुवात झाली त्यावेळेस तुमचं काय बोलणं झालं होतं?
खऱ्या अर्थाने सगळ्यांची इच्छा होती. खरं तर आम्ही रामभाऊ दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली असेल, ते संदीप बाबा असेल, मी असेल, आमची एकच भावना होती की ज्या ज्या नागरिकांनी आता तुम्ही पाहिलं असेल गेले 500 वर्षानंतर पहिल्यांदाच राम मंदिर उभारणी होती, राम जन्मभूमी, लोकांची अपेक्षा होती की आम्हाला अयोध्येमध्ये रामाचं दर्शन घ्यायचं आहे, राम मंदिराचं. आणि तसेच काशी लोकांना पहिल्यापासून असतं आयुष्यात एकदा आलं तर काशी घडली पाहिजे. आम्ही फक्त निमित्त आहे, रामभाऊ असतील, संदीप बाबा असेल, आम्ही फक्त निमित्त आहे. खरं तर लोकांची अपेक्षा होती की आमचं दर्शन घडावं आणि तो योग आमच्या हाताने झाला, यातच आम्हाला समाधान आहे. लोकांची आम्ही प्रतिक्रिया घेतली, लोकांचा चेहऱ्यावर आनंद आहे, त्या उत्साह आहे आणि लोकांना समाधान आहे, यातच आम्हाला आम्ही ट्रिप यशस्वी झाली असं आम्ही मानतो.
लोकांना समाधान आहे, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत, या भावना दोघांनी व्यक्त केल्या. संदीप बाबा आपल्यासोबत आहेत, जे माजी सरपंच आहेत वाघोली, उपसरपंच आहेत वाघोलीचे. काय भावना आहेत तुमच्या, काय नेमकं वाटतंय?
आज आपल्या काशी अयोध्येच्या यात्रेचा दुसरा टप्पा आहे आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये आज अयोध्येमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे आणि आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस पण आहे. या वाढदिवसाच्या त्यांना या सर्व आमच्या वाघोलीकरांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. साधारण 6,000पेक्षा जास्त लोक आम्ही आत्तापर्यंत काशी आणि अयोध्येच्या दर्शनाला आणली आहेत. अजून साधारण 3 ते 4 हजार लोक नोव्हेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी आपण दर्शनाला घेऊन येत आहोत. कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये स्पेशल ट्रेनचे रिझर्वेशन बंद असल्यामुळे ऑक्टोबर महिन्यामध्ये घेता येत नाही, परंतु नोव्हेंबर महिन्यामध्ये आम्ही परत या ठिकाणी काशी आणि अयोध्येचं दर्शन करवतोय. त्याचप्रमाणे उज्जैनचं सुद्धा नियोजन त्याच महिन्यामध्ये करत आहोत. एका वेळी साधारण 3,000 लोक आपण या देवदर्शनामध्ये घेऊन येतो आणि एवढ्या सगळ्या लोकांचं नियोजन करत असताना आमचे मार्गदर्शक रामभाऊजी दाभाडे, आमचे सहकारी मित्र माजी उपसरपंच महेंद्रजी भाटळे असतील, आम्ही सर्वजण एकत्र त्या ठिकाणी नियोजन करतो आणि कुठल्याही प्रकारचा त्रास नागरिकांना होऊन देत नाही, त्यांना सगळ्या सुविधा देण्याचा आटोनात प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही आता पाहत आहात की वातावरण आतमध्ये कशा पद्धतीने आनंददायी आहेत. अक्षरशः लोक डोळ्यातनं अश्रू काढतात की एवढा छान कार्यक्रम, एवढं छान देवदर्शन आम्हाला तुम्ही घडवलं, त्याबद्दल अतिशय लोक खुश आहेत. आणि अशा प्रकारे
नक्कीच मी याच्यावर तुमच्याकडे येणार आहे. तिघांनाही मी विचारतो, एक दोन वाक्यात फक्त, तुम्हाला हे सगळं दर्शन घडल्यानंतर आलेली सर्वात चांगली प्रतिक्रिया कोणती?
सगळ्यात आवडती प्रतिक्रिया म्हणजे लोकांकडनं जे येतं की आम्हाला आमच्या मुलाकडनं दर्शन काशी झालं नाही, परंतु तुम्ही तिघांनी आम्हाला काशीचं आणि अयोध्येचं दर्शन घडवलं, हे आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. हे वाक्य ज्यावेळेस लोकांच्याकडनं ज्येष्ठ नागरिकांना येतं त्यावेळेस अक्षरशः मन भरून येतं आणि त्या माध्यमातून आम्हाला खूप आनंद होतो की अशी सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली, आमचं खूप मोठं भाग्य आहे.
रामदास भाऊ, तुमची मनाला भिडलेली कोणती प्रतिक्रिया आहे?
मनाला भिडलेली प्रतिक्रिया एवढीच आहे, ज्यावेळेस काल काशीमध्ये आम्ही भगवान विश्वनाथाचं दर्शन घेत असताना, काशी विश्वेश्वराचं दर्शन घेत असताना काही माता भगिनी आमच्याबरोबर दर्शनाला होत्या. त्यांनी सांगितलं, बाबा आम्हाला 50 वर्ष वय झालं, पण 50 वर्षात काशी विश्वेश्वराला काशीला जायचं होतं, परंतु जाता आलं नाही. परंतु तुमच्या तिघांमुळं काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं. ही ज्यावेळेस त्या मातेकडून प्रतिक्रिया आली त्यावेळेस खरंच समाधान वाटलं की आपण एक पुण्याचं काम करतोय आणि पुण्याचं काम करताना त्यामध्ये आम्हाला समाधान मिळतं, एवढंच ना सांगतो.
नक्कीच. महेंद्र भाऊ, तुमची कोणती आवडती प्रतिक्रिया आहे ज्या महिला भाविकांकडून, पुरुष भाविकांकडून आले होते?
खरं तर ह्या यात्रेमध्ये यात्रेमध्ये 6 दिवस लोक आमसंग प्रवास करत असतात. लोकांच्या मनावर एवढा आनंद निघल्यापासून तर यात्रेचा शेवट होण्यापर्यंत जेवढा शहर आनंद असतो त्यातूनच आम्हाला समाधान वाटतं. कारण की लोकांच्या आता रामभाऊंनी सांगितलं असेल, संदीप बाबांनी सांगितलं असेल की लोकांची एकच भावना आहे की तुम्ही आम्हाला काशी घडवली, दर्शन घडवलं, यातच आम्हाला समाधान आहे आणि हेच आम्ही शेवटपर्यंत टिकू आणि लोकांचं समाधान हेच आम्हाला आनंद आहे.
तर अशा प्रकारे होते संदीप बाबा, महेंद्र भाऊ आणि रामदास भाऊ सुद्धा. या सर्वांनी जे काही हा पूर्ण जो भाविक या सर्व तिघांनीही भाविकांसाठी जो एक उपक्रम घडवून आणला त्याबद्दल माहिती दिली, त्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. पाहत राहा letsupp Marathi.